नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत जी प्रिया साक्षीला जेलमध्ये टाकण्यासाठी अर्जुनने 2 वर्ष लावले, त्याच दोघी आता अवघ्या 2च महिन्यात जेलमधून बाहेर पडणार आहेत. प्रिया बाहेर पडली, आता साक्षी देखील जेलमधून बाहेर पडणार आहे. कारण महिपतने केलेल्या प्लॅननुसार जेलमध्ये साक्षीचा खून होतो किंवा कोणत्या तरी कारणाने तिचा मृत्यू होतो असे दाखवून तो तिला तुरुंगातून बाहेर काढणार आहे. असा सर्व महिपतचा प्लॅन चाललेला आहे. त्यानंतर साक्षी ही जेलमधून बाहेर पडणारच आहे आणि मालिकेत आलेल्या या ट्विस्टमुळे अनेक प्रेक्षकांनी आता नाराजी व्यक्त केली आहे. त्याचे कारण म्हणजे जवळपास 2 वर्ष साक्षी आणि प्रियाला तुरुंगवास पाठवण्यासाठी अर्जुन मेहनत घेत होता असे कथानक मालिकेमध्ये होते. तर दोघी तुरुंगात गेल्यानंतर महिना 2 महिन्यातच कालावधीत बाहेर ते आल्याचे दिसते. प्रेक्षकांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. दोघींनाही शिक्षा झालेली इतक्या लवकर सोडायचं होतं तर सिरियल 2 वर्ष कशाला पुढे ढकलली? जेलमध्ये ठेवायचं ना थोडा दिवस त्यांना. 2 वर्ष लागली जेलमधून बाहेर, म्हणजे जेलमध्ये झालं 2 वर्ष, जेलमधून बाहेर आला 2च महिने. त्यामुळे प्रेक्षक आता खूप चिडलेले आहेत. प्रेक्षक खूप जे आहे ते चिडचिड करत आहे मालिकेवर आणि काही तर मालिका बघणं देखील सोडलंय. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? तुम्ही ही मालिका पाहताय का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.